सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये महाराष्ट्रात खळबळ उडवून देणारी एक घटना उघडकीस आली आहे आणि या धक्कादायक घटनेनं nashik jilhaparishad सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. नाशिक जिल्हा परिषदेतील एका विभाग प्रमुखाकडून तब्बल तीस महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक छळ झाल्याची तक्रार पीडित महिलांनी दिलेली आहे. महिलांच्या तक्रारीनंतर विशाखा समितीकडून तक्रारींची चौकशी सुरू करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेला एक अधिकारी आपल्या पदाचा गैरवापर करत महिला कर्मचाऱ्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढत असे. बदनामीपोटी काही महिला या गप्प राहिल्या, मात्र एका महिलेनं धाडस करून निनावी तक्रार दिली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एका पेनड्राईव्हमध्ये पुराव्यासह ही निनावी तक्रार प्राप्त झाली. पेनड्राईव्हमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आणि मेसेजेस मिळाल्यानंतर तातडीनं विशाखा समिती नेमण्यात आली. दोन दिवसात विशाखा समितीचा अहवाल आल्यानंतर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली असून महिला कर्मचाऱ्यांच्या लैंगिक छळ प्रकरणी आता राज्य महिला आयोगाकडून देखील गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. विशाखा समितीचा अहवाल आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाईसाठी पाठपुरावा केला जाईल, कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही अशी स्पष्टता रुपाली चाकणकर यांनी दिलेली आहे.
नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या विभाग प्रमुखाकडून तीस महिलांचा लैंगिक छळ झाल्याची बातमी ही माध्यमांमधून माझ्यासमोर आली. मी तातडीने जिल्हा परिषदेच्या सी ओ मित्तल मॅडम यांच्याशी संपर्क साधला आणि या सविस्तर घटनेचा आढावा घेत असताना एका पेनड्राईव्हमधून स्पीड पोस्टने ही माहिती सी ओंकडे पाठवण्यात आली. ज्यावेळेस हा पेनड्राईव्ह पाहिला गेला त्यामध्ये अतिशय आक्षेपार्ह काही व्हिडिओ होते, काही मेसेज होते आणि त्या संदर्भातली सविस्तर माहिती होती. सी ओनी तातडीने याची दखल घेऊन ही संपूर्ण तपास प्रक्रिया ही I C कमिटीकडे दिली. I C कमिटीच्या समोर संबंधित महिलांना बोलून त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊन चौकशी करण्यात आलेली आहे. दोन दिवसामध्ये I C कमिटीचा रिपोर्ट हा तयार होईल आणि हा I C कमिटीचा रिपोर्ट तयार झाल्यानंतर हा संबंधित पोलीस विभागाकडे कारवाईसाठी दिला जाईल. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून या संपूर्ण घटनेचा पाठपुरावा आम्ही तर करूच. दोन दिवसामध्ये सादर केल्या जाणाऱ्या या रिपोर्टनुसार त्यामध्ये जे काही पुरावे सापडतील त्यानुसार कायदेशीर कारवाई केली जातील. कोणीही संबंधित व्यक्ती यामध्ये जरी असेल तर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. अतिशय कडक अशी कारवाई या माध्यमातून केली जाईल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.